महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या विमान अपघातात झालेल्या दुर्दैवी निधनाने संपूर्ण महाराष्ट्र शोकमग्न झाला आहे. लहान बालकांपासून ते वयोवृद्ध नागरिकांपर्यंत प्रत्येकाच्या मनात दुःखाची छाया पसरली असून राज्याने एक दूरदृष्टी असलेला, कणखर आणि विकासाभिमुख नेता गमावल्याची भावना व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर चोपडा शहरातील नगर परिषदेच्या नाट्यगृहात सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. शोकसभेच्या सुरुवातीला स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी विविध पक्षांतील नेते व पदाधिकाऱ्यांनी अजितदादा पवार यांच्या कार्यपद्धतीचा, निर्णयक्षमता आणि नेतृत्वगुणांचा आठवणींमधून उजाळा दिला. दादांचे राज्याच्या विकासासाठीचे योगदान, प्रशासनावर असलेली पकड आणि कार्यकर्त्यांशी असलेले नाते यावर उपस्थितांनी मनोगत व्यक्त केले. शोकसभेदरम्यान लहान बालकांपासून ते वयोवृद्ध नागरिकांपर्यंत तसेच विविध राजकीय पक्षांतील पदाधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर अजितदादांच्या जाण्याचे दुःख स्पष्टपणे दिसून येत होते. राजकारण शिकायचे असेल तर पवार घराण्याकडून शिकायला हवे, अशी भावना अनेक कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केली.